वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नाशिक रोड येथील पूर्णाकृती पुतळ्याजवळ ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवा स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत ईव्हीएम हटवण्यासाठी स्वाक्षऱ्या केल्या आणि बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची निवडणूक आयोगाकडे मागणी केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे नाशिक जिल्हा युवक अध्यक्ष दामोदर पगारे हे होते. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. स्वाक्षरी मोहीम ठिकाणी बुद्धभीम गीतांचा कार्यक्रम आयोजित केला गेला.
चिल्या बिल्याची भूक रमान, चिल्या बिल्याची भूक रमान, गौरी कोण मिटवली, गौरी कोण मिटवली. चिल्या बिल्याची भूक रमान, चिल्या बिल्याची भूक रमान, गौरी कोण मिटवली, गौरी कोण.
यावेळी अरुण शेजवळ, चौदास भालेराव, प्रवीण बागुल, विश्वनाथ भालेराव, सुहास पवार, पंडित नेटावटे, दीपक भंडारी, बाळासाहेब घायवटे, उर्मिला गायकवाड, सविता पवार, नीतू सोनकांबळे, सुरेखा बर्वे, रोहिणी जाधव, बाळासाहेब जाधव, जयभीम पाईक, सम्राट फुले, जितेंद्र श्रीवंत, विष्णू दोंदे, विजय दोंदे, युवराज बर्वे, रोहिदास साळवे, आकाश गायकवाड, दिनेश पुजारी, अनिल खैरनार, निलेश कटारे, संतोष सोनवणे आदींसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.